बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Degloor.
एसटीपेक्षा दुचाकीचा प्रवास स्वस्त. एसटी महामंडळाने नुकतीच 15% दरवाढ केली आहे, ज्याचा फटका सामान्य प्रवाशांच्या खिशाला बसला आहे. यामुळे प्रवासी दुसऱ्या पर्यायांचा शोध घेत आहेत आणि दुचाकीने प्रवास करणे अधिक स्वस्त ठरत असल्याचे दिसून येत आहे. एसटीने एका व्यक्तीला एका किलोमीटरसाठी 1 रुपये 85 पैसे ते 2 रुपये 83 पैसे मोजावे लागत आहेत, तर एवढ्याच अंतरासाठी दुचाकीवर दोन प्रवाशांना फक्त 2 रुपये खर्च येतो. त्यामुळे देगलूरसह ग्रामीण भागातील अनेक शिक्षक व कर्मचारी शेअरिंग दुचाकीचा पर्याय निवडत आहेत. उदाहरणार्थ, साध्या एसटीने 50 किलोमीटर प्रवासासाठी एका प्रवाशाला 92 रुपये तर शिवशाहीसाठी 133 रुपये मोजावे लागतात. एक शिवाई सेवेसाठी हा खर्च 125 ते 142 रुपयांपर्यंत जातो. मात्र दुचाकीने 50 किलोमीटर प्रवासासाठी फक्त 105 रुपयांत दोघांचा प्रवास शक्य आहे, ज्यामुळे एका व्यक्तीचा खर्च फक्त 50 ते 55 रुपये येतो. अशा परिस्थितीत अनेक प्रवासी एसटीच्या वाढलेल्या दरांना टाळून दुचाकीचा पर्याय निवडत आहेत. तरी देखील कडक उन्हाळा आणि पावसाळ्यात दुचाकीचा असुरक्षित प्रवास टाळण्यासाठी अनेक प्रवासी सुरक्षिततेच्या कारणास्तव एसटीलाच पसंती देत आहेत. तर पाहूया पुढे या दरवाढीचा प्रवाशांवर कसा परिणाम होतो. धन्यवाद. पुढच्या बातमीसाठी जोडलेले राहा.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता महाराष्ट्र राज्यात
बस क्रमांक 1999 देगलूर बोकेशकडा, गाळा क्रमांक 2 वर.
त्या संदर्भामध्ये देगलूर
सदर बस कावळगाव, बळेगाव, बोकेशकडा जाईल. 1999 बोकेशकडा.
या ठिकाणी पाहू शकता महेश पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उपजिल्हा प्रमुख आहेत आणि सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री लागली, त्या संदर्भामध्ये त्यांनी भाडेवाढ न होण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित झाले. साहेब, काय म्हणाल, कशा पद्धतीनं ही भाडेवाढ झाली आहे, त्याच्यासाठी आपण काय करणार?
महाराष्ट्र शासनाने नुकत्याच विधानसभा निवडणुका संपल्याबरोबर एसटीमध्ये प्रचंड अशी भाडेवाढ या ठिकाणी 15% भाडेवाढ करून सर्वसामान्य गोरगरिबाच्या खिशाला या ठिकाणी कात्री लावण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. एसटी बसमध्ये प्रवास करणारे कोण असतात? गोरगरीब नागरिक, शेतकरी, शेतमजूर, दीनदलित. त्यांचा खिसा कापण्याचं काम या राज्यातील फडणवीस सरकारनं या ठिकाणी केलेलं आहे. 15% भाडेवाढ या ठिकाणी एसटीमध्ये केलेली आहे. खरं तर सध्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ आहे, अतिवृष्टी झालेली आहे, शेतकरी, गोरगरीब, दीनदलित अडचणीमध्ये आहेत, संकटामध्ये आहेत. अशा वेळेस मदतीचा हात देण्याच्या ऐवजी उलट या ठिकाणी 15% भाडेवाढ करून जनतेला त्यांनी अतिशय या ठिकाणी त्रास दिलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धव ठाकरे साहेबांनी नुकतंच या भाडेवाढीविरोधात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जागोजागी या ठिकाणी हे भाडेवाढ रद्द करण्यात यावी म्हणून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी झालेलं आहे. ही जी भाडेवाढ झालेली आहे अतिशय जाचक जुलमी या ठिकाणी आहे, म्हणून हे भाडेवाढ त्वरित रद्द करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे, आमची आहे. एकीकडे आपण बघता की एक प्रत्येक तालुक्यामध्ये एसटीची अतिशय कमतरता आहे. आता देगलूरमध्ये 100 ST या ठिकाणी लागतात, पण काय 40-45 ST या ठिकाणी धावतात, तेही अर्ध्याला अधिक नादुरुस्त मोडके तोडके जुने, वेळेवर कोणते बसेस धावत नाहीत. अशी दुर्दशा या महामंडळाची असताना, डेपोची असताना हे भाडेवाढीचं ओझं या ठिकाणी गोरगरिबावर या शासनानं लादलेलं आहे. म्हणून हे भाडेवाढ त्वरित या ठिकाणी रद्द करण्यात यावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
देगलूर आगारात आम्ही या ठिकाणी उपस्थित झाले आहोत. बसस्थानकामध्ये सर्व या ठिकाणी सर्वसाधारण प्रवासी आहेत जे महामंडळामध्ये प्रवास करतात. आता 14% 95 पॉईंट अशा पद्धतीनं भाडेवाढ झालेली आहे. त्यांना काय वाटते, त्यांच्या खिशाला कशी कात्री लागली ते जाणूया. भाडेवाढ झाल्यामुळे आपल्याला काय त्रास होतो?
तकलीफ होते.
कशी किती तिकीट होतं पहिले?
पहिलं 25 होतं.
कोण्या गावला?
आलूर.
आलूर ते देगलूर. आता किती झाले?
41 रुपये.
तर आता हे तिकीट वाढल्यामुळे आपल्याला कसं वाटतं?
तकलीफ होते.
तकलीफ होते. तर आपली शासनाला काय मागणी आहे? हा, आता भाडेवाढ झाल्यामुळे तुम्हाला हे सहन होत नाही. हा हा तर आपली शासनाला मागणी आहे की तिकीट वाढ झालेले कमी करा. महामंडळामध्ये एसटीत काम करणारे वाहक आमच्या सोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी सुद्धा आम्ही संपर्क साधणार आहोत. त्यांना कशा पद्धतीने अडचणी येत आहेत. साहेब, जेव्हा आपण प्रवासीसोबत तिकीट काढतो त्या तिकिटामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं त्रास होत आहे?
वाहक कामगिरी करते वेळेस देगलूर आगारात मी काम करतो, कामगिरी करते वेळेस वाहकाला भरपूर त्रास होत आहे. भाडे वाढ झाली नाही, बरोबर मान्य आहे. 1 रुपया असल्यामुळं प्रवाशाला मागणं व आम्हाला त्रास होत आहे. 1 रुपया कोणी द्यायला तयार आहे प्रवाशाने व आम्हाला त्रास होत आहे 1 रुपयामुळं. आणि प्रवाशाला
नाही, 1 रुपया म्हणताना 121 रुपये तिकीट किंवा 112 रुपये तिकीट असल्या
हा 121, 41, 71 रुपये, 121 रुपये, 51 रुपये, 71 रुपये जे परत देत नाही आम्हाला.
ते प्रवासी तुम्हाला देत नाहीत, ते तुमच्या खिशातून भरावं लागेल.
मला काल 100 रुपये शॉर्ट लागला मला कॅश भरते वेळेस, प्रवाशाला मला द्यावं लागलं आणि परत वाद व्हायला, प्रवासाचा वाद व्हावा लागला. म्हणून कामगिरी करते वेळेस त्रास होत आहे.
तर आपली शासनाला काय मागणी आहे की 21 रुपयाच्या जागी 20 रुपये राहावं, नसता 25 रुपये राहावं.
रॉंग फिगर राहावं तिकीट, असं माझं म्हणणं आहे. माझं म्हणणं आहे, मी ज्येष्ठ वाहक आहे, कामगिरी करते वेळेस त्रास होत चाललेला आहे.
हा हा हा
माझी सेवा आता 25 झालेली आहे की जेणेकरून त्रास होऊ नये.
आपलं नाव?
माझं नाव वीरभद्र व्यंकटराव पडाळ, वाहक, देगलूर आगार.
देगलूर आगारातून आपण हैदराबाद ते देगलूर या ठिकाणी आपलं
कामगिरी करते वेळेस 1 रुपया त्रास होत आहे.
आपण पाहू शकता देगलूर आगार प्रमुख संजय अंकुलवार साहेब यांच्या आगारामध्ये आलेले आहोत, त्यांच्या या ऑफिसमध्ये आलेले आहोत आणि त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. भाडेवाढ झाल्यानंतर त्यांच्याकडे प्रवाशांची किती तक्रारी आली? सर, या ठिकाणी भाडेवाढ झालेली आहे, त्याच्यासाठी प्रवाशांनी किती तक्रार केली आपल्याकडे?
भाडेवाढ झाल्यापासून कोणत्या प्रवाशाची तक्रार अद्याप आलेली नाही.
आणि भाडेवाढ झाल्यापासून तक्रार तर या ठिकाणी आली नाही आपण असं म्हणतात, परंतु वाहकांचं या ठिकाणी अशी तक्रार आहे की ज्या पद्धतीनं भाडेवाढ झाल्यानंतर 1 रुपये प्रत्येक तिकिटाच्या, म्हणजे जसं की 121 रुपये असेल, 51 रुपये असेल किंवा 36 रुपये, 32 रुपये असे जे वरचे जे चिल्लर पैसे असतात ते त्यांच्याकडे नसल्यामुळं किंवा प्रवासी त्यांना देत नसल्यामुळं त्यांना स्वतः खिशातून प्रवाशांना पैसे द्यावे लागते आणि ते शासनाकडे भरावे लागते त्यांच्या स्वतःच्या पगारीतून. तर त्याच्या संदर्भात आपण अशी कोणती त्यांना तरतूद करून देणार की त्यांची ते अडचण थांबण्यात यावं?
आपण म्हणता ते एकदम बरोबर आहे, पण वरूनच मध्यवर्ती कार्यालयातनं एक परिपत्रक निघालेलं आहे, जे की आम्ही प्रत्येक वाहकास ज्यांचं कर्तव्य चालू होताना 100 रुपये त्यांना आम्ही इम्प्रेस देत होतो, ते इम्प्रेस 100 रुपये ठोक न देता ते चिल्लरमध्ये इम्प्रेस देण्यात यावे असं सूचना दिलेली आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक वाहकास आम्ही सुट्टे
ऑनलाईन प्रक्रिया काही आहे का सुट्टे साठी?
अच्छा, ते सुट्टे पैसे देतो. आणि या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये जे ऑनलाईन आहे, ऑनलाईन व्यवस्था जी आहे, ऑनलाईन पेमेंटवर भर देण्यासाठी सर्व वाहकांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत की जास्तीत जास्त तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तिकीट काढून घेता.
ऑनलाईन पद्धतीसाठी त्यांच्याकडे कोणतं प्रोटोकॉल देण्यात आलं? मोबाईलद्वारे जसं की स्कॅनर आहे का नंबरवर असते?
नाही, आमच्या याच्यामध्ये त्यांच्या मशीनमध्ये स्कॅनर आहे, त्या स्कॅनरवर स्कॅन केल्यानंतर ताबडतोब त्यांना तिकीट निघते आणि त्यांचे तेवढे पैसे वसूल होतात. आणि समजा एखाद्या वेळेस नेटवर्क वगैरे जर प्रॉब्लेम असेल तर 24 ते 48 तासामध्ये ते पैसे परत 100% जे दिलेले आहेत त्यांना परत जातात.
देगलूर तालुक्यामध्ये भाडेवाढ झालेली आहे शासनाच्या नियमानुसार, तशाच पद्धतीने या ठिकाणी वाहनाची वाढ होणार आहे का? ST महामंडळाची वाढ होणार आहे का? प्रवाशांना सुखमय प्रवास करण्यासाठी त्यांना सोयीसुविधा त्याच पद्धतीने राबविण्यात येणार आहेत का?
त्या अनुषंगाने आता आपल्या देगलूर आगारामध्ये 23 बसेस येणार आहेत, जे की इलेक्ट्रिकल बसेस आहेत. त्याचं काम चालू आहे, प्रगतीपथावर काम चालू आहे. आणखीन साधारणतः 1.5 ते 2 महिन्यामध्ये ते काम पूर्ण होईल.